उत्पन्न बाजार समितीचे संचालक, श्री भारत शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आणि वडाळ्याचे आदर्श सरपंच सन्माननीय जितेंद्रबाबा साठे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मी स्वतः हरिभाऊ घाडगे, माझा परिवार व माझ्या मित्रपरिवाराच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. आज श्री भारत शिक्षण प्रसारक मंडळ वडाळा व वडाळा ग्रामस्थांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जवळजवळ 155 लोकांनी रक्तदानामध्ये सहभाग घेतलेला आहे. लोकनेते आदरणीय बळीराम काका साठे यांच्या विचाराची प्रेरणा घेऊन सन्माननीय जितेंद्र बाबांचं वडाळा व वडाळा परिसरामध्ये समाजकारण आणि राजकारणामध्ये काम सुरू आहे. एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून, आझाद शत्रू म्हणून सर्व विरोधी, सर्वपक्षीय लोकांशी अतिशय चांगले सलोख्याचे संबंध ठेवत असताना समाजकारणात आणि राजकारणात उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये त्यांचं काम सुरू आहे. श्री भारत शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षपदाची धुरा घेतल्यानंतर या संस्थेच्या वतीनं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची, विशेष करून मुलींच्या शिक्षणाची सोय व्हावी म्हणून जवळजवळ 2,500 ते 3,000 विद्यार्थी या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षणाचा लाभ घेत आहेत. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा या संस्थेनं चांगली वाटचाल करत त्यांच्या मार्गदर्शनाखाली उच्च शिक्षणासह ग्रामीण भागातील मुलांची सोय केलेली आहे. आदरणीय या मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आमदार म्हणून यशवंततात्या माने यांचं काम सुरू आहे आणि यशवंततात्या माने यांचा एक खंदा समर्थक म्हणून, कार्यकर्ता म्हणून मी जितेंद्र बाबांना जवळून पाहिलेलं आहे. आदरणीय यशवंततात्या माने यांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यामध्ये अनेक विविध विकासाच्या योजना राबवलेल्या आहेत. विविध विकासाच्या योजनेसाठी कोट्यवधी रुपयाचा निधी उपलब्ध करत असताना या तालुक्यासाठी आदरणीय जितेंद्र बाबा साठे यांचंसुद्धा खूप मोठं योगदान आहे. आदरणीय काकासाहेब साठे, जितेंद्र बाबा साठे यांच्या मार्गदर्शनाखाली, सूचनेनुसार लोकनेते बळीराम काका साठे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तर सोलापूर तालुक्यातील विविध गावामध्ये विविध योजनेच्या माध्यमातून निधी आणणारा दमदार, पाणीदार आणि कर्तव्यदक्ष आमदार यशवंततात्या माने यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असणारं नेतृत्व म्हणून जितेंद्र बाबा साठे यांच्याकडे पाहिलं जातं. मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचा मित्रपरिवार आणि वडाळा ग्रामस्थ किंवा शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांना या पुढच्या काळातही दीर्घायुष्य मिळो आणि त्यांची राजकीय कारकीर्द अशीच फुलत जावो अशा मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.